सन्मान करण्यासाठी मंचावरती आमंत्रित करतोय कल्पतरू फाउंडेशनच्या सचिव सन्माननीय डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, त्याचबरोबर प्रज्ञाताई खोसरे यांना विनंती आहे की त्यांनी आदरणीय ताई साहेबांचा सत्कार सन्मान या निमित्ताने करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खऱ्या अर्थानं हे हृदयचे ते हृदय हा सत्कार सन्मान आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतो आहे. आपल्या Mahayuti च्या अर्थात सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, त्याचबरोबर रासप, कवाडे गट या सर्व Mahayuti च्या आमच्या घटक पक्षाच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय पंकजाताई साहेब मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. आपण सर्व मान्यवर भाग्य विधाते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे प्रमुख सन्माननीय डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर आपल्या बीड नगरपालिकेचे माजी सभापती भास्कररावजी जाधव यांना विनंती करतोय की त्यांनी आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेबांचा सत्कार या निमित्ताने करायचा आहे. पंचायत समितीचे माजी सभापती यांना विनंती करतोय, त्याचबरोबर सन्मान डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर साहेब हे देखील त्यांचा सत्कार सन्मान करतायत. या निमित्तानं डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर.
महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताई खोसरे, युवती जिल्हाध्यक्ष प्रिया डोईफोडे, आदरणीय ॲडव्होकेट राजेंद्रजी राऊत, सुधीर बापू काकडे, सरपंच बाळासाहेबजी जाधव, सादेक जमालजी, नगरसेवक भीमरावजी चौरे, नगरसेवक माननीय भास्कररावजी जाधव काका, रमेशजी चव्हाण, बाबूरावजी दुधाळ, बिभीषणजी लांडगे, विकासजी जोगदंड, आदरणीय इक्बाल भाई, जयतुल्ला भाई, इलियास भाई, मुन्नाजी इनामदार काका, गणेशजी वाघमारे काका, नगरसेवक रवींद्रजी कदम, बाळासाहेबजी गुंजाळ, आदरणीय प्रेम चांदणेजी, रमेशजी शेख, सारेक जकेरियाजी, शेख पाशा, इथे उपस्थित आमच्या महिला सहकारी परदेशी मॅडम शुभम कातांगडेजी, अजिंक्य बानेराव, विकास किशोर काळे काका, इथे उपस्थित सगळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, काही जणांची नावं माझ्याकडून राहिली असतील, काही जणांची नावं माझ्याकडून जर चुकून राहिली असतील तर माफ करावे. आपल्या सगळ्यांचं ह्या विजयी संकल्प मेळाव्यात मी स्वागत करते. एकदा स्वतःसाठी टाळ्या. आज आदरणीय स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांचा स्मृतिदिन आहे. मी आमचा परिवार आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून आज स्मृतिदिनी त्यांना आम्ही त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. ताई, प्रमोदजी नेहमीच म्हणत आलेत की लक्ष्मी जब भी आती है कमल पे सवार होके आती है, आणि त्यांच्या ह्या वचनाची आम्हाला आठवण होत आहे.
ही लक्ष्मी बीडला यावी, केंद्रातून यावी अशी आमची जी अधुरी इच्छा राहिलेली आहे ती आपल्या माध्यमातून नक्की पूर्ण होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि ही लक्ष्मी जेव्हा येईल ती तेव्हा विकासाच्या, समृद्धीच्या आणि सर्व धर्म समभावाच्या रूपात यावी अशी आमची इच्छा आहे. ताई, आजकाल आम्हाला सगळीकडून प्रश्न विचारले जातात की तुम्ही तर फारच मनावर घेऊन ताईचा प्रचार करताय बाबा, यावेळेस फारच मनावर घेतलंय, कारण काय? ताई, कारण तीन आहेत. एक तर आम्हाला केंद्रात आदरणीय मोदीजींना परत एकदा पंतप्रधान म्हणून बघायचं, बघायचं की नाही? कारण नंबर दोन, आमचे नेते Mahayuti चे घटक आदरणीय अजितदादा, आमचे नेते आदरणीय धनुभाऊ यांच्या शब्दापलीकडे आम्ही नाहीत. त्यामुळे Mahayuti चा धर्म निभवत असताना परंतु आमचा जो समोर बसलेला परिवार आहे याचं आणि आपलं नातं पण विकासाच्या माध्यमातून तेवढंच घट्ट व्हावं आमची इच्छा आहे. त्यामुळे आज हे विकास आपण जे विजयी संकल्प मेळावा जो आयोजित केला त्याचा मागचं उद्दिष्ट तेच आहे. आज इथे बसलेले हजारो कार्यकर्ते तुम्ही पाहत आहात ताई, हे कार्यकर्ते सर्व जाती धर्माचे आहेत, कारण आमच्याकडे जात नाही, आमच्याकडे धर्म नाही. त्यामुळे आमचा जो कार्यकर्त्याचा परिवार आहे हा सर्व जाती धर्माचा आहे आणि हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, लोकांमधले कार्यकर्ते आहेत, लोकांशी त्यांची नाळ जोडलेली आहे आणि हे फक्त त्याच माणसांच्या मागे उभे राहतात जे काम करतं, बरोबर आहे की नाही? ते सतत आमच्या पाठीशी उभे राहत आलेले आहेत आणि ह्या निवडणुकीत आपल्याही तशी साथ ते देतील ह्याचं मी तुम्हाला सगळ्यांकडून वचन देते. ताई, आपल्या विरोधात जो समोर उमेदवार उभे आहेत आणि आपल्या जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मागचे साडेचार पाच वर्ष लोकांचं तोंड पण बघितलेलं नाही, परंतु आज कुठल्या तोंडाने हे लोकांना मतं मागायला जातात मला हे समजत नाही. म्हणजे तुम्ही मला दर election टू election आम्ही भेटणार आणि तेवढंच कॉन्फिडेंटली मतं मागणार, हा कॉन्फिडन्स कुठून येतो? बीडच्या जनतेला जास्तच ग्राह्य धरलं जातंय असं मला वाटतंय. त्यामुळे त्यांचा गैरसमज यावेळेस आपण नक्की दूर करू, कारण दर पाच वर्षाला तुम्ही येणार, जात काढणार, धर्म काढणार आणि मतं मागणार आणि आम्ही आंधळेपणाने तुम्हाला मतदान, ते काम जेव्हा आपण आठवू तेव्हा एकही घटक असा नाही जिल्ह्यातला ज्याचा विचार ताईंकडून झालेला नाही आणि एका आईसारखं आपल्या प्रत्येक लेकराला, बाळाला समसमवान वाटा कसा देता येईल याचा प्रयत्न ताईंकडून झालाय. आपल्या काळात खूप कामं झाली ताई, त्यामध्ये महिला बालकल्याण विभागातून शालेय पोषण आहारासाठीच आपलं काम असो, बचत गटासाठी विविध योजना असो, सर्वात जास्त बचत गटाची स्थापना आपल्याच काळात झाली. अस्मिता योजना आपल्याच काळात आली. माझी कन्या भाग्यश्री योजना आपल्याच काळात आली. अंगणवाडी सेविकेंचं मानधन पण ताईंच्याच कानात वाळलं. शिक्षकांचं ऑनलाईन भरती पण ताईंनी सुरू केली. बीडला पासपोर्ट ऑफिस पण ताईंनीच आणलं. जिल्हा परिषदेचं आणि पंचायत समितीचं जे बदललेलं रूप आज आपण बघतो ती पण ताईंच्याच काळात झालेली गोष्ट. जिल्हा परिषदेच्या शाळांचं पण जे बदललेलं रूप आहे ते ताईंच्याच माध्यमातून झालं. त्यामुळे असं सर्वसमावेशक काम आपल्या हातून घडलेलं आहे ताई. आणि आज तुम्ही तुम्ही नक्की खासदार बनून पुढे झाल्यात, मला काही शंका नाही. परंतु इथे खूप महिला आज तुम्हाला भेटायला आलेल्या आहेत आणि ह्या आपल्या प्रेमाखातर आलेल्या आहेत ताई. आणि ह्या महिलांचं एक प्रतिनिधित्व करत मी आज तुम्हाला एक छोटीशी मागणी करते. बचत गटाचं आपलं काम खूप चांगलं आहे ताई. आम्ही पण सात आठ वर्षापासून बचत गटासाठी काम करतोय, परंतु केंद्रातल्या भरपूर योजना अशा आहेत ज्या आमच्या महिलांपर्यंत पोहोचत नाहीत, त्यांना त्या माहिती होत नाहीत आणि राबवल्या तर जातच नाहीत. त्याच्यामुळे त्या योजनांची माहिती आपल्या महिलांपर्यंत, गरीब जी कामगार महिला आहे तिच्या असा आपण प्रयत्न करावा. तसेच महिलांना जेव्हा हाताला काम द्यायला आम्ही जातो तेव्हा आम्हाला खूप लिमिटेशन्स येतात. तर केंद्रातून निधीतून आपण केंद्रातल्या एखादी स्मॉल स्केल इंडस्ट्री जर महिलांसाठी इथे उभा केली आणि प्रत्येक शहरातून हजार दोन महिला दोन हजार महिलांना जरी हाताला काम मिळालं तरी ते खूप चांगलं होईल ताई. त्यामुळे बचत गटासाठी एकतर उद्योग आणि दुसरं कर्जाचा पण मोठा प्रश्न आहे. प्रायव्हेट बँकामधून महिला कर्ज घेतात पण खूप जास्त इंटरेस्ट रेट आहे. त्यामुळे ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्यामुळे तिथून इझिली त्यांना कर्ज कसं अवेलेबल होईल हा प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावा, अशा एक छोट्याशा मागण्या एक महिलांच्या तर्फे मी आपल्या समोर ठेवते. इथे जमलेला मोठ्या प्रमाणात आज कार्यकर्ता मेळावा आहे आणि जो जन जन समुदाय आपण बघतो आहोत हे तुमच्या उद्याच्या होणाऱ्या विजयाची साक्ष देतोय. देतोय की नाही? सगळ्यांनी मिळून पंकजाताईंना विजयी करायचं की नाही? मला आवाज येत नाही, करताय की नाही? जेवढा आवाज जास्त तेवढा ताईंना तुमच्यावर विश्वास वाढेल असं मला म्हणायचंय. ताई, ह्या सगळ्या मॉबकडून मी परत एकदा तुम्हाला खंबीर साथ देण्याचं वचन देते आणि तेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय अशोकजी इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक उप उपाध्यक्ष यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत अगदी थोडक्यामध्ये आपण व्यक्त करायचं.
योगेश भैयाच्या आणि सारिकाताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी विजय संकल्प मेळावा आयोजित केलेला आहे. या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे.
आणि ज्या वेळेस आमचे नेते क्षीरसागर कुटुंबाचे कर्ते धरते संयमी नेतृत्व योगेश भैया क्षीरसागर आणि आमच्या ताई सारिकाताई क्षीरसागर यांनी एखाद्या गोष्टीचा विडा उचलला, तो विडा पूर्ण केल्याशिवाय आमचे नेते थांबत नाही आणि त्यांची ही माकर
स्वरूपी सैन्य हे कार्यकर्ता ताई साहेबांना बीड जिल्ह्यातून, बीड विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड दिल्याशिवाय राहणार नाही. ताई साहेब, तुम्हाला एकच सांगतो, आज जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण केलं जात आहे. दोन हजार चौदा पासून मी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या सोबत काम केलंय. मी संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष असताना साहेबांसोबत काम केलंय. साहेबांनी आम्हाला जेवढा मान सन्मान दिला, मराठा समाजाच्या पुढाऱ्यांना जेवढं पद दिले, जेवढं सर्वात जास्त मोठं करण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर या जिल्ह्यात फक्त स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या लेकीला दिल्लीत पाठवल्याशिवाय हा मराठा समाज आज शांत बसणार नाही. मराठा समाज कधीही जातीवाद करत नाही. जातीवाद करणारे या जिल्ह्यातले पाच पुढारी आहेत आणि दहा लोक त्यांचेच कार्यकर्ते ताईच्या विरोधात घोषणा देण्याचं काम करते. आणि खालच्या ग्रामीण भागातलं ओबीसी मराठा अठरा पगड जातीचं
संतुलन असलेलं बिघडवण्याचं काम या ठिकाणी या जिल्ह्याचे उमेदवार समोरच्या पार्टीचे करत आहेत. कोणतीही आदरणीय धनुभाऊची माफी मागतो आणि मला भाऊला एकच सांगायचंय, भाऊ गेल्या पाच वर्षात तुम्ही दोन चुका केल्यात, माफी मागून तुम्हाला विनंती करतो, ज्या उमेदवाराला झेडपी गटाच्या वर कुणी कुत्रा ओळखत नव्हतं त्या उमेदवाराला तुम्ही जिल्ह्याचा नेता करून ठेवलं आणि ज्या उमेदवाराला, ज्या स्थानिकच्या आमदाराला काळा कुत्र्यांनी कधी विचारलं नाही, आमच्या जवळून गेलं तर आम्ही कधी त्यांना नमस्कार घातला नाही, त्या माणसाला आमदार करून विधानसभेत पाठवण्याचं चूक धनंजय मुंडे साहेबांकडून झालेली आहे. पुन्हा एकदा भाऊची माफी मागतो. मी छोट्या तोंडी मोठा घास घेत आहे, पण भाऊ बीड मतदारसंघातल्या लोकांनी गेल्या वेळेस केलेली चूक नक्कीच यावेळेस आमची जनता करणार नाही. मराठा ओबीसी अठरा पगड जातीचा मतदार ताईंना विक्रमी मताने या ठिकाणी लोकसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. ताईसाहेबांना एकच विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी दिलेल्या मतदान रूपी आशीर्वादाची परतफेड फक्त आमच्या योगेश भैयांना या विधानसभेच्या सभागृहात पाठवण्यासाठी तुमचा मदतीचा हात आम्हाला हवा आहे. आणि याच ठिकाणी मी सर्वांची माफी मागतो, लांबलेलं भाषण थांबवतो आणि ताईंना या ठिकाणी एकच सांगन, ज्या मैदानात पराभवाची चर्चा दाबून झाली त्याच मैदानात विजयाचा गुलाल उधळायचा आहे आणि ताईसाहेबांना विक्रमी मताने लोकसभेत पाठवायचं आहे, एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय युवा नेते बालाघाटावरील शंकरआप्पा चव्हाण अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. सन्माननीय शंकरआप्पा चव्हाण.
वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजच्या या विजयी संकल्प मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब व आपल्या बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय उमेदवार, Mahayuti च्या उमेदवार पंकजाताई मुंडे, सन्माननीय मंच व बालाघाटावरून आलेले सरपंच बालूतात्या जाधव, महादेवजी खोसे, बालासाहेब ढास, विष्णुअण्णा मेंगडे, अशोकदादा रसाळ, अच्युत रसाळ, बालाघाटावरून आलेली सर्व टीम आणि आमचे मार्गदर्शक काकासाहेबजी जोगदंड, या विजय संकल्प मेळाव्यामध्ये मी आम्ही योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली बालाघाटावर सक्रिय काम करत आहोत आणि प्रामाणिक काम करत आहोत. आता काही विदूषक लोक यायलेत, गावागावात जातीपातीचं विष पेरायलेत, ज्यांना कोणी रामराम घालत नव्हतं ते आज येऊन गावात सांगायलेत की मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या कुळाचा आहे, माझं आणि तुमचं देवक एक आहे. ह्या अशा जातीपातीच्या राजकारणाला मला वाटत नाही की बालाघाटाहून किंवा बीड तालुक्यातून कुणीही त्यांना सपोर्ट करेल म्हणून. मला पालकमंत्र्यांना इथे एकच सांगायचंय की आम्ही योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली आणि सारिकाताईच्या मार्गदर्शनाखाली जीवाच्या काकासाहेब आपल्याला असं आमचं योगेश भैयाचं आमच्यावर प्रेम आहे आणि त्या प्रेम प्रेमातून आम्ही आज उतराय होणार आहे. बालाघाटाहून आमची सर्व टीम इथं आली आणि ते ताईंना प्रचंड मत मत मताधिक्य वाढून देतील असा मी इथं शब्द देतो. आणि जाता जाता एकच बोलतो, फुलात जाई फुलात जाई श्रद्धेमध्ये शिर्डीचा साई आणि योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली बीडमध्ये फक्त पंकजाताई, पंकजाताई, पंकजाताई एवढे दोन शब्द बोलतो आणि मी थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले नाळवंडी गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय ॲडव्होकेट राऊत अण्णा यांना विनंती आहे की त्यांनी कृपया आपल्या सर्वांशी संवाद साधायचा. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
आज माननीय पंकजाताई यांच्या प्रचारार्थ बीड विधानसभा मतदारसंघातील विजयी संकल्प मेळाव्यानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा maharashtra राज्याचे कृषी मंत्री, आपल्या सर्वांचे लाडके, सर्वांचे नेते धनुभाऊ, या बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे, मला या ठिकाणी धनुभाऊला आणि पंकजाताईला एवढंच सांगायचंय की ग्रामीण भागातून आमच्या नाळवंडी सर्कलमधून गेल्या वेळेस प्रीतमताईला पाच हजार मताची लीड होती, पण यावेळेस धनुभाऊ आणि ताईला या ठिकाणी मी शब्द देतो की आमच्या सर्कलमधील जरी वातावरण बाहेर कोणी वेगळं सांगत असेल तर निश्चितच योगेश भैयाच्या आणि सारिकाताईच्या योग्य नियोजनामुळं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच आम्ही गेल्या वेळेसपेक्षा जास्तीत जास्त लीड देण्याचा या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर बीड नगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक रमेशजी चव्हाण हे आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
बीड लोकसभा Mahayuti चे उमेदवार आपल्या सर्वांच्या ताई पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनुभाऊ, बीड विधानसभेचे अध्यक्ष योगेश भैया क्षीरसागर, सारिकाताई, कल्याण काका व सर्वच आदरणीय व्यासपीठ व जमलेले उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने आता बरंच माझ्या सहकाऱ्यांनी आपापले मत व्यक्त केले, पण ताई ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर जात असताना माझं तर मत असं आहे आपल्या सर्वांना की ही ही लढाई आता ही जिल्ह्याची नसून मराठवाड्याच्या अस्मितेची. कारण ताई जर उद्या निवडून आल्या तर ताई नुसत्या खासदार नाही तर केंद्रात मंत्री सुद्धा होणार आहेत. हे हे सर्वांनी लक्षात ठेवावे. खरं तर हे जातीपातीच्या पलीकडले निवडणूक आहे. तुम्ही विरोधकाला आज बोलायला जागा नाही, त्याला निवडून देऊन शेवटच्या बाकावर बसणार आहे, सभागृहात सुद्धा दिसणार नाही, ते का जिल्हा परिषदचं सभागृह नाही आहे. त्याच्यामुळं एक सुशिक्षित, एक अनुभव असलेलं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे ताई. आणि खऱ्या अर्थानं पंकजाताईच्या नेतृत्वाचं, पंकजाताईचा प्रचार करणं आज एवढा सुशिक्षित ह्याचं, तर आम्ही आज प्रचार करत असताना ताईविषयी एकच सांगतो की ताई निवडून जाऊन आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करणार, आणि जिल्ह्याचा विकास झाला तर शहराचा होईल, शहराचा झाला तर आपल्या वार्डाचा होईल. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी खूप झालं. आता इथं बसलेले आपले नगरसेवक माझे सहकारी आहेत, त्यांनी आपापले वार्ड जरी सांभाळले, आपापल्या लोकांना सगळे सोयऱ्यांना समजून जरी सांगितलं की ताईला आपण काय म्हणून निवडून द्यायचं आणि ताई गेल्यानंतर आपला विकास कसा होईल. आज रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आज रेल्वेचा रेल्वे आपले काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. ताई जर सभागृहात गेल्या तर ते सुद्धा प्रश्न मार्गी लागेल. आज पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत केंद्रामध्ये ताई आणि राज्य.
Mahayuti च्या प्रचाराच्या करता या ठिकाणी उपस्थित असलेल्या उमेदवार, आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताई साहेब गोपीनाथराव मुंडे, व्यासपीठावर असलेले प्रमुख तुमचे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री लाडकं नेतृत्व आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, ज्यांनी पंकजाताईंना मोठा मताधिक्य देण्याच्या करता या ठिकाणी त्यांचं कस पणाला लावलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे, असे आमचे लाडके बीड विधानसभाचे अध्यक्ष डॉक्टर योगेशभाई क्षीरसागर, सारिकाताई क्षीरसागर, मंचावरील उपस्थित माजी आमदार तात्या आणि सर्व व्यासपीठ सर्व समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, येत्या तेरा तारखेला आपल्याला लोकसभेला मतदान करायचंय. पंकजाताईंना बीड विधानसभेतून सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणायचा हा चंग तुम्ही आम्ही बांधलेला आहे. परंतु याच्या मागचं गमक किंवा कशासाठी, तर आपल्या अनेक बैठका झाल्या. योगेश भैयांनी, सारिकाताईंनी बीड शहरामध्ये, बीड तालुक्यात अनेक आमच्या बैठका घेतल्या आणि त्या ठिकाणी सांगितले की खऱ्या अर्थानं आपल्या बीड विधानसभेचं किंवा बीड शहराच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेबांशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. उद्याच्याला जर त्या खासदार म्हणून निवडून आल्या, केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. ताई केंद्रीय मंत्री आणि धनुभाऊ पालकमंत्री, याच्यामुळं आपल्या बीड विधानसभेचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही योगेश भैयांनी तुम्हा आम्हाला दिलेली आणि याच्यात कुठलाही बदल होणार नाही. ताई आपण प्र-, प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजय होणार आहेत. समज गैरसमज अनेक केले जातात, फक्त अफवावर आपण या ठिकाणी विश्वास ठेवायचा नाहीये. जातीपातीचं राजकारण कधीही पंकजाताईंनी, धनंजय मुंडे साहेबांनी केलेलं नाही. कुठेही पंकजाताईंनी कुठल्याही समाजाला माझा विरोध आहे किंवा धनंजय मुंडे साहेबांनी माझा ह्या समाजाला विरोध आहे असं कधीही म्हणलेलं नाही. मागचे जर आपण उदाहरण त्यांचे काम करण्याची पद्धत बघितली तर परिस्थिती अशी होती, विधान परिषदेवर जिथं आमचं नगरसेवकांचं मतदान होतं तिथं राष्ट्रवादीचं सीट येण्यासारखी परिस्थिती असताना मराठा समाजाचा पंकजाताईंनी उमेदवार दिला आणि त्या ठिकाणी आमदार केला. हालाकी त्या त्यावेळेस आमदार नव्हत्या, त्या स्वतः होऊ शकत होत्या, परंतु त्या स्वतः न होता एक मराठा समाजाला उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी परिस्थिती नसताना तो आमदार निवडून आणला. अनेक ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील, बीड जिल्ह्यातल्या नगरपालिका असतील, त्या ठिकाणी मराठा, मुस्लिम, दलित आणि बहुजन समाजाला उमेदवारी देण्याचं काम धनंजय मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
ह्या चार आठ दिवसामध्येच विनाकारण त्यांच्याविषयी समज गैरसमज कोणी पसरत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. मागच्या काळामध्ये मुंडे साहेबांनी आपल्याला मदत मोठ्या प्रमाणावर केली, भारतभूषण क्षीरसागर साहेब नगर अध्यक्ष असताना, म्हणून आपण बीड नगरपालिकेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या सभागृहाचं नाव दिलेलं आहे. मराठा समाजाचा आराध्य दैवत आणि महाराष्ट्रातील बहुजन समाजाचा आराध्य दैवत राष्ट्रमाता जिजाऊंचा पुतळा मराठवाड्यात कुठं नव्हता. भारतभूषण क्षीरसागर साहेब आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी मी माझ्या वॉर्डमध्ये उभा केला. पहिला पुतळा जिजाऊंचा कोणी उभा केला असेल तर बीड नगरपालिकेने त्या ठिकाणी उभा केला. अनेक बैठका झाल्या आपल्या सगळ्यांना मराठा समाजाच्या. रमेशराव चव्हाण तुम्हाला माहिती आहे, आपल्या अनेक बैठका झाल्या. मराठा समाजाचे मोठमोठे नेते बीडमधले, मी नाव घेत नाही धनुभाऊ, या ठिकाणी त्या ठिकाणी बैठका घ्यायला आले, परंतु मराठा समाजाच्या सभागृहासाठी एक इंच जागा त्या ठिकाणी कोणी दिली नव्हती. मागच्या काळामध्ये भारतभूषण क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, आम्ही सर्व नगरसेवक माझ्या वार्डमध्ये अकरा हजार स्क्वेअर फूटची जागा मराठा समाजाच्या मुलींच्या वसतिगृहासाठी दिली. त्याचा पीटीआर माझ्याकडे, नगरपालिकेच्या पीटीआर लावून घेतलंय, माझ्याकडे पीटीआर आहे, कोणाला पाहायचं असेल. इतकं या ठिकाणी आपण सर्व समावेशक काम केलेले. भविष्यात देखील आता ताई आणि भाऊ आपण परळी आंबेजोगाई पुरते मर्यादित न राहता आज जिल्ह्याची अशी पाली परिस्थिती झाली की जिल्ह्याचं पालकत्व करणारा नेता कोणी राहिलेला नाही. आदरणीय मुंडे साहेब होते, त्यांच्यानंतर कोणीही जिल्ह्याचं नेतृत्व करणार या ठिकाणी. तुम्हाला विनंती की तुम्ही आता ह्याच्या सगळ्या पलीकडे जाऊन परळी आंबेजोगाई माजलगावच्या पलीकडे जाऊन बीड लोकसभा किंवा बीड जिल्ह्याचं पालकत्व तुम्ही स्वीकारा. तुम्ही दोघांनी स्वीकारलं तर नंबर एकचा जिल्हा बीड जिल्हा हा महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. कदाचित तुम्ही आमच्या आम्ही तुमच्यापर्यंत आलो नाही, तुमच्या आमच्या भेटी घेतली नाही, परंतु योगेश भाई सारख्याच्या नेतृत्व या ठिकाणी आपण दिले, पुढे केले, त्यांच्या माध्यमातून घरोघर आम्ही या ठिकाणी फिरतोय. तुमचं भाजपचं आणखीन आम्हाला निमंत्रण आलं नाही, इथलं लोकलचं कोणाचं, कोणत्याही नगरसेवकाचं आलं नाही, आम्ही वाट बघत नाही. परंतु योगेश भाईंनी सांगितलंय आमचे वार्ड लिहून घ्या, मतदानाचे आमचे जे काही केंद्र आहे त्याचे नंबर आम्ही देतो, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी अतिशय ताकदीने मी, कारण तीस पस्तीस वर्ष झालं नगरसेवक आहे मी, जयदत्त अण्णापासून सगळ्यांपासून कसं काम करायचं ते पाहिलेले, तर त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन खरंच हे योगेश भाई आणि सारिकाताई काम करते. मी तोंडावर स्तुती करीत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही पाहिलेले, मी तीस पस्तीस वर्ष झालं सगळ्यांचं काम बघितलं, परंतु खरंच योगेश भाई आणि सारिकाताईचं अतिशय चांगलं काम आपल्यासाठी आहे आणि आम्ही नक्कीच तुम्हाला बीड विधानसभेमध्ये या ठिकाणी लीड देऊ. परंतु लहाना
जगतवंदनीय छत्रपती शिवाजी महाराज मंचावर जमलेले सर्व कार्यकर्ते, मित्र परिवार, सर्व पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते, या सर्वांना मी सर्वप्रथम जय maharashtra करतो. व या बीड लोकसभा मतदारसंघातील, बीड जिल्ह्यातील सध्याच्या परिस्थितीवर बोलणं, या सर्व ज्येष्ठांनंतर बोलणं, माझं भाषण ठेवलेलं आहे ते योग्य नाही, तरी मला दोन शब्द माझ्या मनातील काही प्रश्न सन्मान्य पालकमंत्री आणि बीड लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवार पंकजाताई यांना उपस्थित करायचे आहेत. गेले कित्येक दिवस झालं बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत वातावरण, आताही काही जणांनी बोलले की बाबा काही जातीपातीचं वातावरण दिसतंय, यावरून शंका निशंका मराठा ओबीसी वाद असा काही घडतोय का, या याकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष आहे व काही करतेत का?
स्वर्गीय मुंडे साहेबांना पाहिलेले आहे. मराठा असो किंवा मुस्लिम, सध्याची सध्याच्या बाबतीत पाहिलं आपण तर मराठा आणि
मुस्लिम समाजामध्ये मुंडे साहेब, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव काढा, एक शब्दही एक टक्काही जातीवादाचा विषय येत नाही. परंतु आता कुठेतरी जातीवादाचा विषय येतोय. आम्ही समाज मराठा क्रांती मोर्चा.